बॉम्बे ब्लड ग्रुप रूग्णासाठी देवदूत बॉम्बे ब्लड ग्रुप धावला कर्नाटकमधील रुग्णांसाठी. विजापूर कर्नाटकमधील पेशंट अयुम कारबा पेशंटसाठी जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप OHH rare blood group हे 20 दिवसाच्या लहान बाळासाठी ब्लडची तातडीची गरज पडताच सर्व हॉस्पिटल व नातेवाईक चिंतेत पडले. हा रक्तगट सर्वात जास्त दुर्मिळ रक्तगट असून हा कुठेही मिळत नाही. सदर पोस्ट व्हॉट्सअप व सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. हा मेसेज महाराष्ट्र सांगली तासगावमधील रुग्णसेवक विक्रम यादव यांना मिळताच विक्रम यादव यांनी त्यांच्या ग्रुपमधील सहकारी रक्तदाते श्री अतुल चौगुले व धीरज पाटील यांना माहिती देताच दोन्ही रक्तदाते यांनी आज कोल्हापूर व सांगलीमध्ये रक्तदान केले. त्यांची सर्व वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर ते ब्लड बाय कारने महाराष्ट्र ते कर्नाटक रुग्णापर्यंत देण्यात आले. रक्तवेळेत कर्नाटक विजापूर हॉस्पिटल पोहोचले. रुग्णांचे नातेवाईक व हॉस्पिटल स्टाफ यांनी बॉम्बे ब्लड ग्रुप व विक्रम यादव यांचे आभार मानले. सदर कार्यासाठी श्री सूरज देशमुख, आकाश शिदे, राहुल बिरनगे, विक्रम यादव यांची साथ लाभली. तासगाव तहसील संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.